तुम्हाला सुद्धा बदलापूरमध्ये गोल्ड लोन घ्यायचं आहे का? मग आजची ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी असणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आली आहे F six Capital and Finance Private Limited यांच्या बदलापूरमध्ये गेल्या दीड वर्षांपासून ही शाखा आहे आणि बदलापूर सोबतच कल्याण, डोंबिवली, त्याचबरोबर संपूर्ण मुंबईमध्ये तुम्हाला अनेक अशा शाखा ज्या आहेत ते बघायला मिळणार आहे. अगदी जर आरबीआय जे आहे रजिस्टर आहेत आणि त्याचमुळे तुम्हाला जर गोल्ड लोन घ्यायचं असेल तर ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी असणार आहे. अर्थात ही संधी मिस करू नका. जास्तीत जास्त लोन जे आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. सर्वात पहिले आपण लोकेशन बघणार आहोत आणि त्यानंतर किती सोनं द्यायचं, किती लोन मिळणार, कशी प्रोसेस असणार आहे, सर्व काही आपण बघणार आहोत. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आलेलो आहोत, F six Capital and Finance Private Limited. तर हा आहे आपला ओल्ड डीपी रोड आणि ओल्ड डीपी रोड वरतीच आल्यावरती तुम्हाला कात्रप भाजी मंडीच्याच बाजूला मिळणार आहे ते म्हणजे F six Capital and Finance Private Limited. बदलापूरच्या व्यतिरिक्त यांच्या जे आहे ठाणे, डोंबिवली या ठिकाणी देखील शाखा आहे. एकूण जे आहेत बारा शाखा यांच्या आपल्याला बघायला मिळतात. अगदी विश्वसनीय आहेत. त्यापूर्वी सर्वात पहिले आपण जी काही आता व्हिडिओ चालू करणार आहोत त्यापूर्वी एक डिस्क्लेमर आहे सर्वांसाठी, काळजीपूर्वक ऐका. आपण कुठल्याही फसव्या जाहिराती करण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु ज्या वेळेला तुम्ही काही कर्ज एखादा घेत असाल किंवा एखाद्या ठिकाणावरून तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल, एखाद्या ठिकाणावरून तुम्हाला सर्व्हिसेस घ्यायचे असतील तर त्या सर्वात पहिले तुम्ही स्वतः शहानिशा करा. जर तुम्हाला योग्य वाटलं, पूर्णपणे जे काही कागदपत्र असतील ते पडताळणी करा आणि त्यानंतरच कुठल्याही सर्व्हिसेस घ्या, अशीच जे आहे आम्ही तुम्हाला या ठिकाणी आव्हान करतो आणि विनंती देखील करतो. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचे काही कमेंट असतील तर बिनधास्तपणे कमेंट करा. आजच जे काही असेल तुमच्या कमेंट्स तर आपण सर्व जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करून घेणार आहोत. आपल्यासोबत मनीष सर असणार आहेत, बरोबर ना? सरांशी संवाद साधूया आपण. तर गोल्ड लोन घ्यायचं असेल तर ही सुवर्ण संधी आहे आणि अर्थात नेमकं या गोल्ड लोन म्हणून आपल्याला काय काय फॅसिलिटी मिळणार आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर सर, कशी आहे आपलं एफ सिक्स कॅपिटल बद्दल काय बोलाल?
ॲक्च्युली एक्सिस कॅपिटल आपली सहा वर्ष झाले आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि खूप ग्रो करते आहे आता ही कंपनी आणि आपल्या बदलापूरमध्ये पण त्याला दीड वर्ष झाले आणि आत्तापर्यंत त्याचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे त्याचा.
बदलापूरमध्ये दीड वर्षांपासून आहे.
दीड वर्ष.
आता समजा आम्हाला जर गोल्ड लोन घ्यायचं असेल तर कमीत कमी किती गोल्ड आणावं लागतं किंवा कशी प्रोसेस असते?
असं आपलं कसं दोन ग्रॅमपासून आपलं सुरुवात आहे. कमीत कमी पाच हजाराचं लोन आपण करतो, त्याच्या पुढे किती पण तुम्ही लोन घेऊ शकता.
किती पण
आणि प- प्रक्रिया पण आपली ल- थोडक्यातच आहे, जास्त काय काम.
कशी आहे प्रोसेस, कशी असते आपली तरी?
प्रोसेस म्हणजे कस्टमर आता आला, त्यांनी जर गोल्ड घेऊन आला तर एक पाच मिनिटातच त्याचं आपण व्हॅल्युएशन करू लगेच आणि व्हॅल्युएशन करून जे ज्याच्यावर किती व्हॅल्युएशन होते, किती लोन बसते ते आम्ही सांगून लगेच प्रोसेस करून टाकू.
लगेच. त्याच्या व्यतिरिक्त पण काही वेगळं डॉक्युमेंट्स वगैरे द्यावे लागतात का आपल्याला काही असं?
डॉक्युमेंट म्हणजे कस्टमरचं बेसिक केवायसी लागणार, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि त्याचं काय लाईफ म्हणजे ॲड्रेस प्रूफ जो असेल तो आणि बँक डिटेल्स जे काय असेल त्याच्या अकाउंटला पैसे पाहिजे त्यासाठी.
हा बरोबर. याच्यामध्ये आपण काही सर्व्हिसेस लिहिलेल्या आहेत अजून, जसं की नो प्री क्लोजर चार्ज, हे काय आहे?
म्हणजे आपल्या इथे कसं काही ठिकाणी तुम्ही बँका वगैरेमध्ये बघा बघत असाल की तुम्ही लोन क्लोज करायला जाणार असाल तर प्री क्लोजेस चार्जेस वगैरे असतात काही.
बरोबर.
तर आपल्या इथे क्लोजिंग करण्याचे कुठलेही चार्जेस नाही आहे. तुम्ही लोन घेताना फक्त प्रोसेसिंग फी असेल तीच भरायची आणि सोडवताना तुम्ही फक्त जे तुमचे काय पैसे आणि व्याज झाला तो भरून तुम्ही सोडू शकता लोन.
तर अदर ठिकाणी त्याचे चार्जेस लागत असतात आपल्याला, बरोबर आहे ना?
बँके वगैरेमध्ये हां बँके वगैरेमध्ये तुम्ही गेलात किंवा ज्वेलरकडे वगैरे पण तुम्ही गेलात ना तर तो म्हणजे महिन्याचा वगैरे व्याज घेतो.
मध्येच जर कधी बंद करायला गेलो तर
तर आपलं ते कमी गोष्टी आहेत आपल्या त्या प्रोसेस कमी आहे.
कमी. काही स्ट्रेट क्वेश्चन जे आहेत आपण त्यांना विचारणार आहोत आता, जसे की तुम्हाला पण ते प्रश्न पडलेले असतील. सर, अनेक अशा सर्व्हिसेस असतात, कॅपिटल फायनान्स सर्व्हिसेस जे आहेत त्या लोन देतात गोल्ड घेऊन, त्याचबरोबर बँका देखील आहेत, त्या पहिले त्यांना प्रेफरन्स दिला जातो, पहिले त्यांच्यावरती विश्वास ठेवला जातो.
बरोबर.
तर मग तुमच्याच इथे जे आहे इथल्या सर्व्हिसेस का निवडल्या पाहिजे दर्शकांनी?
हो, ॲक्च्युली आमचं पण जे फायनान्स आहे ते पण आम्ही आर बी आयच्या अंडरच आहे. आपलं तिथे सर्टिफिकेट पण लावलं आहे आर बी आयचं. आणि अजून त्याच्या व्यतिरिक्त असं पण म्हणायला जाईल तर बँकेमध्ये कसं तुम्ही जर लोन घ्यायला जाताय तर लोन घ्यायला ॲक्च्युली जास्त वेळ लागतो, लगेच कुठलाही प्रोसेस होत नाही बँकेमध्ये. तर आपल्या इथे जी प्रक्रिया आहे लोन करायची ती लगेच होते. तुम्ही म्हणजे लोन घ्यायला आले तर एक पाच मिनिटात किंवा दहा मिनिटात तुमचं लोन लगेच करून देऊ आम्ही. जास्त कस्टमरला आम्ही तात्काळ ठेवत नाही, जेवढा लवकर फ्री करायचा प्रयत्न करतो तेवढा लवकर आम्ही फ्री करतो. प्लस तुम्ही ज्वेलरकडे वगैरे पण जरी लोन सोनं ठेवताय तर ज्वेलर काय करतो, महिन्याचा व्याज घेतो आणि पैसेसुद्धा कमी होतो.
बरोबर.
तर आमच्या इथे कसं आम्ही पैसे जास्त देतो. आपल्या इथे जो आता पर ग्रामचा जो रेट आहे तो मार्केटमध्ये आठ हजार सहाशेचा रेट आहे. एवढा फायनान्स कोणच देत नाही आपल्या व्यतिरिक्त.
किती रेट आहे आपल्या इथे?
पर ग्रामचा रेट आठ हजार सहाशे, एका ग्रॅममागे आम्ही आठ हजार सहाशे देतो.
आठ हजार सहाशेचा रेट जो आहे तो इथे आहे. आता सध्या आपण जर बघत असेल तर बाहेर हा रेट वेगळा आहे ना, सध्या जरा कमी आहे.
बाहेर कमी रेट आहे आमच्या, म्हणजे आम्ही सर्वांना फायनान्सपेक्षा आमचाच रेट जास्त आहे. म्हणजे तुम्ही कंपेरिझन जरी चेक करी जरी केलं तर आमचा रेट जास्त दिसेल तुम्हाला.
नक्कीच. आता कसं करावं लागतं हे प्रोसेस? ऑनलाईन पण होतात की याच ठिकाणी यावं लागतं?
ॲक्च्युली फर्स्ट टाइम कस्टमरला यावं लागेल, कारण त्याचं कसं केवायसी करावं लागेल, तर त्याला फर्स्ट टाइम यायला लागेल लोनसाठी. एकदा केवायसी झाली तर प्रोसेस अजून सोपी होऊन जाईल. नेक्स्ट टाइम तुम्ही आले तर लगेच लोन होणार, बाकी काय तुमच्या कागद भरण्याची गरज लागणार नाही, फक्त केवायसी लागेल तेवढंच.
खूप जणांना हा प्रश्न असतो, जसं की कधी आपण लोन ठेवलं तर देताना जे आहे लोन घेण्यासाठी जेव्हा आपण सोनं वगैरे ठेवत असतो तर त्यावेळेला सोन्यामध्ये काहीतरी गफलागफली होते किंवा काहीतरी फसवणूक होते त्यांची, तर याच्यासाठी आपण सेक्युरिटी म्हणून कशी काळजी घेतात?
नाही, आपलं कसं असतं हे आता तुम्ही जो प्रश्न विचारताय की हे होऊ शकतं, तर आपण काय करतो, जेव्हा गोल्ड लोन केला ना कस्टमरच्या समोर आपण तो पॅकेट पॅक करणार आणि कस्टमर सोडवायला आल्यावरच आम्ही ते पॅकेट ओपन करतो. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला ऑथॉरिटी नाही. आमचं प्रॉपर तुम्ही म्हणजे कस्टमरच्या समोरच तुम्ही ती प्रोसेस बघू शकता. आम्ही कस्टमर आल्याशिवाय पॅकेट ओपन करू शकत नाही. तर तुम्ही त्या तेवढी आपली सिक्युरिटी आहे, म्हणजे आम्ही काय हे ना प्रॉब्लेम नाही होणार तुम्हाला.
यापूर्वी देखील आपले क्लायंट आहेत का? साधारण किती क्लायंट्स आहेत आपल्याकडे असे?
आपल्याकडे आत्तापर्यंत जवळजवळ दोनशे तीनशेच्या वरती कस्टमर आहेत, कस्टमर बेस आहे. डेलीचं वॉकिंग वगैरे आपलं चांगलं आहे आणि कस्टमर असं नाही आमच्या इथून सर्व्हिस घेतलेला कस्टमर परत आमच्याकडेच येतो. अजूनपर्यंत आमचे कस्टमर तुटले नाही आणि कस्टमरला म्हणजे सर्व्हिस आम्ही एवढी चांगली देतोय की एक कस्टमर एखाद्याने लोन घेतला ना तो दोन जणांना अजून घेऊन येतो, रेफरन्सेस देतो आम्हाला की तुमचं आमचं दुसरीकडे लोन आहे, असे ते कस्टमरला देतो आम्हाला.
काय सांगणार बदलापूरकरांना गोल्ड लोन बद्दल? खूप साऱ्या फसवणूक सुद्धा होतात किंवा काही काय माहिती द्याल?
गोल्ड लोन म्हणजे आता ॲक्च्युली म्हणजे तुम्ही लोन स्वतःचं पावत्या वगैरे ठेवून ठेवत जा, कारण गोल्ड लोन करताना कसं खूप जण ठिकाणी होतं की कोण दुसऱ्याचं गोल्ड वगैरे घेऊन येतं. तुम्ही स्वतः स्वतःचं गोल्ड असेल तर पावती वगैरे घेऊन आलं तर बेटर राहील, म्हणजे तुम्हाला तुमची सुरक्षा तुमच्याच हातात आहे.
आणि आपल्या इथे अजून एक विषय असा आहे की गोल्ड लोन करताना आपण लगेच प्रोसेस तर करतोच आणि तुमचं जर गोल्ड लोनवाल्यांचं तुमच्याकडे तुम्हाला वाटतं तुम्ही दुसरीकडे कुठे ठेवले ते तुम्हाला सेफ नसेल वाटत, तर आम्ही ट्रान्सफरची सुविधा सुद्धा देतो. जर तुमचं ज्वेलरकडे गोल्ड लोन आहे किंवा बँकेत आहे, दुसऱ्या बँकेमध्ये आहे फायनान्समध्ये, तर आम्ही त्यांना फायनान्स करून दुसरीकडून इथे आणायला मदत करतो. ती सेवा पण आपल्याकडे आहे.
छान, मस्त. तर म्हणजे अगदी ट्रान्सफर जर तुम्हाला करायचं असेल गोल्ड इकडून तिकडे तर ते देखील फॅसिलिटी ते आहे. सेफ्टी देखील आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर सर हे काय आहे ऑनलाईन रिटर्न त्याच्यामध्ये फंड फॅसिलिटीमध्ये हे पण काही आहे का?
आपण म्हणजे तुम्हाला कस्टमर आता कसं झालं, आरबीआयच्या नवीन रूलनुसार आपण कॅश देऊ शकत नाही, म्हणजे वीस हजाराची लिमिट आहे कॅशची. तर आता भरपूर असं झालं, त्यामुळे आम्ही काय करतो, ऑनलाईन कॅश ट्रान्सफर करणार, अकाउंट सगळं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होणार आपलं, कॅशच्या स्वरूपात जास्त ट्रान्झॅक्शन होत नाही आता म्हणजे. त्यामुळे तुम्हाला जे काही पैसे लोनचे पैसे ते तुम्हाला एक अर्धा तास दहा मिनिटात किंवा अर्ध्या तासाच्या आत तुमच्या अकाउंटला पैसे जमणार.
लगेच पण मिळतात
आणि सोडवताना सुद्धा तुम्ही ऑनलाईन तुमच्या अकाउंटला जमले असतील तर कॅश विड्रॉ करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन आम्हाला पाठवले तरी आम्ही तुमची प्रोसेस करून टाकू.
तरी पण होणार. म्हणजे ऑनलाईन प्रोसेस आहे, म्हणजे अगदी इझी प्रोसेस आहे. तुम्हाला जास्त कॅश जी आहे ती इथे या ठिकाणी टेन्शन नसणार आहे. मिनिमम प्रोसेसिंग टाइम आहे आणि अगदी छान, म्हणजे तुम्ही नक्कीच येऊ शकता या ठिकाणी. आणि F six मध्ये जे आहे कॅपिटल अँड फायनान्स लिमिटेडमध्ये तुम्ही येऊन जे आहे गोल्ड लोन या ठिकाणी घेऊ शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर. सर मिनिमम जे आहे किती ठेवू शकतो आपण, असं काही आहे का? एवढं सोनं पाहिजे मिनिमम?
असं दोन ग्रॅम तर मिनिममची वस्तू आहे, दोन ग्रॅमपासून, आणि पाच हजाराचा आपण मिनिमम लोन करतो आणि मॅक्झिमम कितीही करू शकता, त्याला लिमिट नाही, तुमच्यावर आहे, तुम्ही किती लिमिट करू शकता.
दोन ग्राम इन्स्टंट मिळणार ना?
हां, इन्स्टंट पैसे आपण व्हॅल्युएशन तुमच्या समोर व्हॅल्युएशन करणार इकडे आणि समोर तुम्हाला लगेच आम्ही सांगणार की काय किती व्हॅल्युएशन आणि लगेच तुमच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करणार व्हॅल्युएशन.
बरोबर, इथेच कर. सेक्युरिटी सुद्धा अगदी छान वाटते इथे. हवं तर कोणी वॉकिंग येऊ शकतं इन्क्वायरीसाठी वगैरे येऊ शकतात.
कोणीही येऊ शकतं, वॉकिंग येऊ शकतं, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं ताबडतोब मिळतील.
तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तर तुम्ही तो चेक करा. आणि तुम्हाला सुद्धा जर गोल्ड लोन पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच येऊ शकतात. आणि आपण लोकेशन देखील सांगितलेले आहे, बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आलेलो आहोत, ओल्ड डीपी रोडला, कात्रा भाजी मंडीच्या अगदी बाजूला. मग तुम्ही सर्वांनी यायचे आणि व्हिजिट करायची आहे. आणि त्यापूर्वी कुठली सर्व्हिस घेत असताना पुन्हा एकदा सांगतोय की शहानिशा करा आणि त्यानंतरच सर्व्हिसेस घ्या. सर ते आरबीआयचं बघायचं आपण, हं बघूया आपण एकदा.
हां बरोबर.
सगळ्यात महत्त्वपूर्ण पार्ट आहे, आपण एकदा बघून घेऊया. बघा, भारतीय रिझर्व्ह बँक. अजून बाकीचे कुठले कुठले आहेत सर हे सर्टिफिकेट?
हे आपलं श- म्हणजे आपलं फायर एक्झिस्टचं आहे आपलं आणि मशीनचं पण आहे. आपण जे मशीनचं आपल्याला लायसन लागतं, जेव्हा तुम्ही कुठलं गोल्ड लोन करताना त्यासाठी एक लायसन लागतं, त्याचं पण रजिस्ट्रेशनचं लायसन आहे आपलं.
ओके, हां हां, छान. बघा सगळे सर्टिफिकेट.
वेईंग मशीनचं पण लायसन वगैरे आहे आपल्या इथे.
ओके, बँकेपेक्षा इथे प्रोसेस लवकर होतात का सर?
प्रोसेस लवकर होते बँकेपेक्षा, पाच मिनिट पाच ते दहा मिनिटातच तुमची प्रोसेस पूर्ण होणार.
लवकर होणार बँकेपेक्षा.
बँकेमध्ये कसं तास दोन तास लागतात, त्याच्यापेक्षा आपलं लवकर होतं.
आणि ज्वेलरकडेपेक्षा पण आपलं बरं आहे. ज्वेलरमध्ये कसं तुम्ही जर लोन घेताय तर एक महिन्याचा व्याज द्यायला लागतो. आपल्या इथे मिनिमम सात दिवसाचाच व्याज आपण घेतो, एक्स्ट्रा काही चार्जेस वगैरे घेत नाही. क्लोजिंगला वगैरे पण काही चार्जेस नाही आणि सात दिवसाचाच इंटरेस्ट घेऊन आपण लवकरात लवकर क्लोज करायचं असेल.
चार्जेस. एवढ्या फॅसिलिटी कसं काय देतात तुम्ही जे आहेत, एवढ्या ग्राहकांना एवढ्या फॅसिलिटी कसं काय देतायत काही कंपनी?
म्हणजे कसं ॲक्च्युली कस्टमरला पण परवडलं पाहिजे. ॲक्च्युली मध्यमवर्गीय जो कस्टमर आहे त्याला जास्त जमत नाही, म्हणजे एवढा लोड घ्यायला जमत नाही. तर आपण कसं सात दिवसाचा इंटरेस्ट आपला नॉर्मल आहे, जो आरबीआयच्या अंडरच्या रूलप्रमाणे आपण सात दिवसाचा इंटरेस्ट घेतो. जास्त आपण काय त्याला चार्जेस लावत नाही. एक्स्ट्रा चार्जेस पण जे आपले काय हे पण चार्जेस वेगळे नाही आहेत. फक्त मी
आता समजा काही आमचे कस्टमर बदलापूरचे असतील आणि काही जर कल्याण डोंबिवली त्या साईडला असेल, म्हणजे त्यांनी जर इथे गोल्ड दिलं आणि त्यांना जर तिकडून हे करायचं असेल क्लोजर वगैरे, तर ते करू शकतील का आपल्या बाकीच्या ब्रांचेसमध्ये?
नाही, अशी ही प्रोसेस नाही आहे. फक्त तुम्ही लोन कुठेही करू शकता. आपल्या कल्याणला पण ब्रांचेस आहेत, आपल्या डोंबिवलीला ब्रांचेस आहेत.
करू शकतो.
तुम्हाला जर तुम्हाला नियर बाय ती ब्रांच पडत असेल तुम्ही तिथेही ठेवू शकता.
हा,
पण तुम्ही बा बाकीच्या सुविधा इथून घेऊ शकता, इंटरेस्ट वगैरे भरू शकता.
घेऊ शकतो. छान.
फक्त सोडवताना, कारण तुम्ही तिथे लोन केल्यामुळे तिथेच तुम्हाला करायला लागतं.
त्याच ठिकाणी म्हणजे इंटरेस्ट वगैरे भरायला येऊ शकतो.
इंटरेस्ट वगैरे तुम्ही पार्ट पेमेंटवर कुठल्याही पे पेमेंट वगैरे या दुसऱ्या ब्रांचेसमधून करू शकता.
छान, ठीक आहे. काही सांगणार अजून?
लवकरात लवकर तुम्हाला जर लवकरात लवकर प्रोसेस करायची असेल आणि जास्तीत जास्त लोन पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या बदलापूर ब्रांचला जरूर व्हिजिट करा. आपला जो रेट आहे तो आठ हजार सहाशे आहे आणि गोल्डच्या रेटनुसार तो पण रेट वाढलेला आहे. तर तुम्हाला जर जास्तीत जास्त पैशांची गरज असेल आणि तुम्हाला दुसरीकडून पण आपल्या इथे ठेवायचं असेल, ट्रान्सफर करायचं असेल गोल्ड लोन सोनाराकडून किंवा कुठल्याही बँकेतून वगैरे, तरी आम्ही तुम्हाला मदत करू.
बरोबर.
तुम्हाला असं करायचं असेल तर लवकर लवकर आम्हाला भेट करा.
सर, अजून एक गोल्ड गोल्डमध्ये जे प्रकार असतात, अठरा झालं, बावीस झालं, चोवीस झालं, तर आपण ते काही असं बघून घेतो का की हेच घेतो, असं काही आहे का?
हां, ॲक्च्युली प्रत्येक गोल्डवर हॉलमार्किंग केलेलं असतं.
बरोबर
हॉलमार्किंग काल हे बावीस कॅरेटचंच असतं आणि काही गोल्डवर असं लिहिलेलं असतं की एटीन कॅरेट आहे का बावीस कॅरेट, ते आम्ही ते प्रॉपर व्हॅल्युएशन करणार.
बरोबर.
आणि जर कस्टमरला पण काही माहीत नसेल माहिती, ती पण आम्ही माहिती पुरवतो.
हा, बरोबर.
म्हणजे कस्टमरला आला तर माझं गोल्ड बावीस कॅरेट आहे का अठरा कॅरेट आहे का, ही माहिती पण आम्ही चेक करून आम्ही स्वतः व्हॅल्युएशन करतो.
हा, अगदी बरोबर.
इथे माझे स्टाफ स्वतः व्हॅल्युएशन करून तुम्हाला समोरासमोर सांगणार की तुमची प्युरिटी किती आहे, व्हॅल्युएशन किती आहे, हे आम्ही समोरासमोर सांगणार. कस्टमरला ते पण क्लिअर करणार आम्ही.
अगदी मस्त. म्हणजे इथे आल्यावरती तुमच्या सगळ्याच प्रश्नांची जे उत्तरं या ठिकाणी सुटणार आहेत. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करा, यांची टीम आहे पूर्ण, ती तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी उत्तर जे आहे कमेंटला देणार आहेत. तर बघत राहा आपले बदलापूर. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि कुठली सर्व्हिस घेणार असाल तर आम्हाला देखील कमेंट करून तुम्ही सांगू शकता. या आधी जर तुम्ही इथले क्लायंट असाल तर इथले सर्व्हिसेस कसे आहे ते देखील तुम्ही आम्हाला सांगू शकता, कारण बाकीचे जे काही ग्राहक येतील तर त्यांना ते समजेल की आपण सर्व्हिसेस घेतल्या पाहिजे की नाही. तर बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.